अगदी पटकन तयार होणारी गवारीची भाजी. तुम्हाला देखील ही भाजी करायची आहे का? मग यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथे मैत्रिणींनो, एका कढईमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलं आहे. आता यामध्ये चार दाणे मोहरीचे टाकले आहेत, सोबतच जिरे देखील टाकले आहेत. जिरे आणि मोहरी तडतडल्यावर त्यामध्ये आपल्याला आता हिंग पावडर घालायची आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पाने देखील घालायची आहे. आता लसणाची पेस्ट चार पाच पाकळ्या होत्या इतकं मी यामध्ये घातले आहे. हे व्यवस्थित खरपूस भाजल्यावर त्यानंतर आपल्याला गवारी स्वच्छ धुवून इथे घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी गवारी ते निवडून घेतलं आहे. काही जणांना गवारी लांब आवडते, इथे मी छोटी अशी निवडून घेतली आहे. आता याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. आता त्यामध्ये थोडीशी मी हळदपूड आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे कलर चेंज झाला आहे. आता यामध्ये तिखट घालायचं आहे आपल्याला. तिखट जर जास्त हवे असेल तर थोडं जास्त घालावं. त्यानंतर शेंगदाण्याचे कूट थोडीशी मी ते घातली आहे. आता व्यवस्थित हे भाजलेलं आहे. आता हे शिजण्यासाठी थोडंसं पाणी इथे मी घातले आहे. पाणी जास्त घातल्यानं काय होतं, भाजी पानचट होते, त्यामुळे थोडंसं घालायचं. आता एक झाकण ठेवून इथे मी शिजवून घेतलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर देखील घातली आहे. तुम्ही पाहू शकता इथे भाजी शिजत आहे. मग काय मैत्रिणींनो, तुम्हाला ही गावरान गवारीची भाजी नक्कीच आवडली ना? व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तुम्ही देखील ही भाजी नक्कीच ट्राय करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.